मंगरुळपीर तालुक्याअंतर्गत येणाऱ्या ग्राम शेलू बाजार येथे श्रींच्या एकशे सत्तेचाळीसाव्या प्रगट दिनानिमित्ताने परिसरातील भाविकांना खिचडीचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी शेलू बाजार परिसरात सरपंच बाबाराव पवार, समाजसेवक पांडुरंग कोठाळे, बाळूभाऊ बोबडे, जिल्हा परिषद सदस्य सचिन डोपेकर, पंचायत समिती सदस्य विलास लांभाळे, दिनेश लोखंडे यांच्यासोबतच वाशिम मंगरुळपीर विधानसभेचे आमदार श्याम खोडे यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. याप्रसंगी समस्त गावकरी मंडळी व आजूबाजूच्या परिसरातील ग्रामस्थांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. MCN news मराठीकरिता दिगंबर आव्हाळे, तालुका प्रतिनिधी, मंगरुळपीर.
सरस्वती माता गजानन महाराज की जय. श्री संत गजानन महाराज भक्त मंडळ शेलू बाजार यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा श्री संत गजानन महाराजांच्या एकशे सत्तेचाळीसाव्या प्रगट दिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी खिचडी प्रसाद वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. सर्व या ठिकाणी बसस्टँडवर उपस्थित असलेले भाविक भक्त मंडळी या ठिकाणी प्रसादाचा लाभ घेत आहेत. गेल्या दहा वर्षापासून श्री संत गजानन महाराज भक्त मंडळ शेलू बाजारच्या वतीनं हा उपक्रम या ठिकाणी राबवला जातो. अगदी सुरुवातीला दोन तीन किलो खिचडीच्या प्रसादापासून सुरू झालेला हा उपक्रम आज क्विंटलच्या पार झालेला आहे. श्री संत गजानन महाराजांचा आशीर्वाद असाच आम्हाला मिळत राहो आणि याहीपेक्षा चांगला कार्यक्रम करण्याची प्रेरणा गजानन महाराजांच्या कृपेनं आम्हाला मिळो अशी या श्रीच्या चरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा समस्त भाविक भक्त मंडळींना एकशे सत्तेचाळीसाव्या प्रगट दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.